शिवसेना जिल्हाप्रमुखांच्या गाडीवर गोळीबार. शिवसेनेचे अमरावती जिल्हाप्रमुख गोपाळ अरबट यांच्या कारवर गोळीबार केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दर्यापूर मार्गावर सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली. सुदैवाने या घटनेमध्ये जिल्हाप्रमुख गोपाळ अरबट यांना कुठल्याही प्रकारची इजा झाली नाही. अज्ञातांनी त्यांच्या कारवर 3 गोळ्या झाडल्याची बाब उघडकीस आली आहे. या घटनेमुळे अमरावती जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे. या हल्ल्याच्या अगोदरसुद्धा दोघांनी त्यांच्यावर हल्ला केला होता. मात्र कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये रीतसर या प्रकरणाची तक्रार दाखल करण्यात आली होती. शिवसेनेची दुसरी जिल्हाप्रमुख अरुण पडोळे यांच्या सांगण्यावरून गाडीवर हल्ला करण्यात आला असा आरोप गोपाळ अरबट यांनी केलेला आहे. याबाबत त्यांनी तक्रारही दिली आहे. गोपाळ अरबट यांनी तत्काळ वलगाव पोलीस स्टेशनमध्ये जाऊन माहिती दिली असता वलगाव पोलीस स्टेशनच्या मार्फत गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तरी त्वरित आरोपीला पकडण्याची मागणी गोपाळ अरबट यांच्याकडून करण्यात आली आहे. Bureau report, Marathi 9 news, Amravati.
काय नेमका गोळीबार प्रकार होता, तपास कुठपर्यंत आला?
वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गोपाल श्रीधरराव अरबट हे राहणारे दर्यापूरचे आहेत, शिवसेना जिल्हाध्यक्ष आहेत. तर त्यांच्या गाडीवर रात्री अज्ञात इसमांनी फायरिंग केली अशी एक इन्फॉर्मेशन त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याच्यावरून आता गुन्हा दाखल झालेला आहे आणि ह्या घटनेचा संपूर्ण तपास अमरावती शहर पोलीसचे सर्व ब्रँचेस आणि वलगाव पोलीस स्टेशन सध्या करत आहे.
दादा.
तर ह्यामध्ये त्यांनी काही माहिती दिलेली आहे. त्यांच्या अंतर्गत वादावरून हा प्रकार झाला असावा असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. त्यामध्ये सखोल तपास सध्या पोलीस करत आहे.
सर, कोणाची कोण संशयित त्यांना?
त्यांचे जे पदाधिकारी आहे त्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचा वैयक्तिक काही वाद आहे असा त्यांनी संशय व्यक्त केलेला आहे. तर त्यानुसार आता तपास पोलीस करत आहेत.